नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आजचा दिवस ऐतिहासिक. मराठा समाजाला 10% आरक्षण मिळाल्याने पोलादपूर शहरात जल्लोष. मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षणाचा प्रस्ताव आज सभागृहात मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे मराठ्यांना 10% आरक्षण मिळाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात आरक्षण विधेयक मांडले. याला सभागृहातील सर्व सदस्यांनी एकमताने मंजुरी दिली असून आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस असून मिळालेल्या आरक्षणामुळे पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाके फोडून मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला आहे. तसेच यावेळी मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे देखील भरवून आनंद व्यक्त केला आहे. Swaraj Darshan न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
आम्हाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते आणि प्लस जरांगे साहेबांनी सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळावं त्या त्या विषयाशी आम्ही सहमत आहोत. आणि आम्हाला जे 10% आरक्षण मिळालं हे कायम टिकावं, कायम राहावं आणि आमच्या मुलांना पुढे नोकऱ्या मिळाव्या. आम्हाला जे शासकीय आरक्षण, शासकीय जे काय फायदे आहेत ते आम्हाला जरूर मिळाले पाहिजेत. या देशाचं संरक्षण मराठ्यांनी केले आणि त्या मराठ्यांना आज 75 वर्ष सर्व जे काय आहे ते सर्व सर्व समाज म्हणून खातोय, परंतु मराठ्यांना काही मिळत नाही. मराठ्यांनी फक्त सीमेवर लढायचं आणि त्यांच्या पोरांनी मरायचं. ज्या मराठ्यांनी आया बहिणीचं कुंकाचं रक्षण केलं, ज्यांनी भूमीचं रक्षण केलं, ज्यांनी गायीचं रक्षण केलं, त्या मराठीच्या पोरांनी फक्त शेती करायची नाही तर सीमेवर मारायचं, हे कितपत योग्य आहे? हा शासनाने जे दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावी सर्व आमच्या मराठा समाजाच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.